आणि बरेचसे शेतकरी पेरू शेतीमध्ये अशी चूक करतात की झाड व्यवस्थित डेव्हलप करतात पण छाटणी चुकते. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण इकडं वेळापूर साईडला प्लॉट व्हिजिटसाठी आलेलो आहोत. तर सर्वप्रथम आपल्या शेतकरी मित्रांचा आपण परिचय जाणून घेऊ. सर, आपला परिचय आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
नमस्कार, मी संजय पासले, धोंडेवाडी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
सर, आता ह्या बागेची लागवड आपण किती दिवस झाले केलेली त्याला?
9 महिने झालेत. 27 फेब्रुवारीला लागवड केली होती.
आपली झाडांची संख्या किती आहे?
1470 आहे.
तर 8 बाय 4 अंतरामध्ये लागवड आहे आणि रोपांची संख्या 1470 आहे.
8 बाय 4 वरती लागवड आहे.
आता अंदाजे म्हणजे लागवडीपासून ते आता आपण छाटणीपर्यंत आलोय, तर अंदाजे खर्च किती आतापर्यंत बागेचा?
मिनिमम रोपासहित म्हणलं तर साधारण 65-70 हजार रुपयाच्या आसपास.
70,000 रुपयाचा आतापर्यंतचा खर्च आहे आणि छाटणीपासूनचा आणखी आपण पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून ह्याचे अपडेट देणार आहोत. तर आता आपण झाड लावल्यापासून ते 5 वेळा शेंडा कटिंग केली फक्त.
हो.
म्हणजे लागवड केली की साधारणपणे पहिला शेंडा आपण 2.5 महिन्याला केला.
हो.
त्याच्यानंतर सव्वा सव्वा महिन्याच्या गॅपने आपण 6-6 पानावर शेंडा मारत गेलो.
मारत गेलो. हो.
5 वेळा शेंडा कटिंग केलाय. आता ह्या झाडावर जवळपास जी फांद्याची संख्या आहे ती 200 प्लस आहे.
200 प्लस.
आता छाटणी केल्यानंतर आपल्याकडे 100 काडीची संख्या राहील. साधारणपणे एका काडीला 2 फळं म्हणलं तरी बी 200 फळं झाडावर होतात. तर जर छाटणीचं व्यवस्थापन व्यवस्थित झालं तर आपल्याकडं माल भरपूर येईल बागेला. आणि जर छाटणी रफ झाली, थोडी खालून छाटणी मारण्यात आली तर काय होतं, माल बागेला कमी लागतो आणि काडीची संख्यासुद्धा कमी होते आणि फळाची संख्यासुद्धा कमी भेटते. एखाद्या वेळेस नैसर्गिक आपत्तीनं समजा आता आपण ही जानेवारी महिन्यामध्ये छाटणी करतोय, समजा 1 जानेवारीची, ज्यावेळेस टेम्परेचर असेल त्यावेळेस जर कळी गळ समजा गळ व्हायला लागली, फुलगळ होऊन जरी आपल्याकडे 100 फळं शिल्लक राहिली तरी पण आपण ह्याच्यामध्ये जिंकलो. समजा 70-80 फळंच आपल्याला बस होत्यात समजा 20 किलो ॲव्हरेज घेण्यासाठी.
ॲव्हरेज.
20 किलो एका झाडाला ॲव्हरेज जर आलं तर आपण आता ही एकरी जे रोपांची संख्या आहे 1400 बसवली.
1470 आपली.
एकरी म्हणजे 14 दोन्ही 28, जवळपास 30 टनाकडं ॲव्हरेज जाते. 25 टन तर सहजासहजी भेटतं एका झाडाला 20 किलो निघल्यावर. आता अशा व्यवस्थापनात सहजासहजी 20 किलो ॲव्हरेज भेटतं. तर आता ह्या झाडाला छाटणी आपण कशी करायची, तर आपल्याला छाटणी करताना ह्याचं पेन्सिल साईज काडी छाटायची असते. तर अशा पद्धतीने ज्यावेळेस आपण पाचव्यांदा ह्याचा शेंडा मारला आहे, त्यावेळेस ही फुटून आलेली जी संख्या आहे समजा काड्यांची, आता इथं आपण ज्यावेळेस छाटतोय हीच काडी जर खालून छाटली असती तर इथं वरती 1 2 3 4 5 काड्या आहेत, त्याच्याऐवजी खाली छाटलं असतं तर इथं 5 2 10 फळं भेटतील आपल्याला, एका काडीला 2 फळं म्हणलं तर.
बरोबर आहे.
पण तीच जर खालून मारली तर तिथं 2च फळं भेटतील.
हां,
म्हणजे सगळं जो मेन ह्याचा पाय आहे तो झाड डेव्हलप केल्यानंतर छाटणी करणं, म्हणजे सुरुवातीत बेस आहे तो झाड डेव्हलप करणं. आणि बरेचसे शेतकरी पेरू शेतीमध्ये अशी चूक करतात की झाड व्यवस्थित डेव्हलप करतात पण छाटणी चुकते, अशी बरीचशी उदाहरणं आहेत. आता छाटणी करताना आपल्याला फक्त पेन्सिल साईज काडी छाटायची आणि ह्या काडीला आपण जी काडी छाटतोय त्याला असे 3 पानावर छाटायचे, म्हणजे 1 2 3 असे 3 पानं ठेवायचे, म्हणजे इथून कमीत कमी 3-4 3-4 फुटवं निघायला पाहिजेत.
बरोबर.
आणि प्रत्येक फुटव्याला समजा कळी लागते ह्याला, पण 50% फुटव्याला जरी आपल्याकडं कळी भेटली त्याला तरी आपल्याला जे फळांची संख्या आहे ती मर्यादित ठेवता येते. म्हणजे फळांची संख्या जर आपल्याकडं जास्त असली तर ती कमी करता येईल, पण कमीच लागल्यावर जास्त आपल्याला वाढवता येणार नाहीत. अशा पद्धतीनं जी पेन्सिल साईज काडी आहे ते छाटून घ्यायची आहे. आता मध्यंतरीच्या ज्या काड्या असतात झाडावर अंगावर काडी असते छोटी छोटी, तशी सुद्धा काडी प्रत्येक काडी छाटून घ्यायची. आणि आता इथं ह्यांचं जी छाटणी व्यवस्थापन आहे सुरुवातीपासून ह्यांनी जे जमिनीला समांतर काडी ती पूर्ण काढून घेतलेली, जवळपास 1 फुटापर्यंत झाड ह्यांनी उचललं खालतून.
खालून. हो.
तर हे व्यवस्थापन महत्त्वाचं आहे. आता ह्याची जी बांधणी आहे ते 2 महिन्यापूर्वी केलेली आहे. हा एक आपल्याला प्लस पॉईंट इथं भेटला की आता ह्याला पाणी दिलं की लगेच पांढरी मुळं डेव्हलप होतील इथं आणि फास्ट स्पीडमध्ये बाग फुटन, फुटव्याची संख्या बी भरपूर भेटल आणि स्पीडमध्ये फुटवा निघल. तर अशा पद्धतीनं प्रत्येक जे पेन्सिल साईज काडी ते छाटून घ्यायची. आणि छाटणी करताना बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या डोक्यात असा विचार असतो की झाडाची हाईट किती ठेवावी. हाईट ठेवताना त्या हाईटचा विचार नाही, आपल्याला फळाची संख्या घ्यायची झाडाकडून, त्याच्यामुळं हाईट मॅटर करत नाही ह्याच्यामध्ये. हाईट झाडाची उंची जरी जास्त झाली तरी चालते, फक्त काड्याची संख्या जी आहे ते आपणाला भरपूर भेटली पाहिजे. आणि जो 2 झाडांमधला जो गॅप आहे समजा असा लाईनमध्ये आपल्याला भिंत तयार करायची, त्यामुळं जो साईडचा विस्तार आहे थोडासा आत दाबायचा.
आणि असं झाडांची भिंत बनवायची, म्हणजे ह्या ज्या काड्या आहेत ती दाबायच्या नाही, बाहेरच्या आलेला फक्त फांद्या अशा आतमध्ये दाबायच्या. ज्यावेळेस आपणाला मशागत वगैरे करायची असते तिथं अडचण येऊ नाही. अशा पद्धतीनं ज्या साईडला आलेल्या ब्रँचेस आहेत त्या आत दाबायच्या, म्हणजे बाहेर येणारी काडी ती छाटून घ्यायची. अशा पद्धतीनं व्यवस्थित जर छाटणी केली आपण तर ह्याला तारकाठीची सुद्धा गरज लागणार नाही आणि फळांची संख्या भरपूर भेटेल, ॲव्हरेज भेटेल आपल्याला आणि झाडाचं जे स्ट्रक्चर आहे ते एकदम फिट राहील. अशा पद्धतीनं आपल्याला पेरू बागेमधील जे छाटणी व्यवस्थापन आहे ते करून घ्यायचं आहे. छाटणी केल्यानंतर लगेचच आपल्याला इथरेल 5 मिली प्रति लिटर आणि क्युराक्रॉन 5 मिली प्रति लिटर त्याची फवारणी करून घ्यायची आणि त्याच्यानंतर सल्फर 2 ग्रॅम प्रति लिटर ही एक फवारणी करून घ्यायची. आणि छाटणी केली की जी पहिली फवारणी असते ती बोर्डो मिश्रणाची करायची अर्ध्या टक्क्याने. बोर्डो मिश्रणाचा सुद्धा आपण यूट्यूबच्या माध्यमातून आणि इंस्टाग्रामवर बोर्डो मिश्रण कसं तयार करायचं त्याचा व्हिडिओ आपण टाकलेला आहे. तर अशा पद्धतीनं पेरू बागेमधील जे छाटणी व्यवस्थापन आहे ते करून घ्यायचं आहे. धन्यवाद.